काल भारतीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पाहिल्यानंतर ती भारतीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होती की भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मुख्य प्रवक्त्याची पत्रकार परिषद होती, असा समज आज संपूर्ण भारतामध्ये झालेला आहे. निवडणूक आयुक्तांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणं अपेक्षित होतं की लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये 1 कोटी मतदार कसे वाढले, त्यानंतर 18 वर्षावरील नवमतदारांची 40 लाखांची संख्या ही कशी वाढली आणि नवमतदारांचे वय हे 60 वर्ष, 70 वर्षे कसे होते. त्याच्यानंतर संध्याकाळी 5 नंतर महाराष्ट्रामध्ये मतदारांच्या ज्या रांगा लागल्या होत्या त्याचं CCTV footage आज निवडणूक आयुक्तांनी दिलेलं नाही. त्याला महिलांच्या प्रायव्हसीचं कारण सांगून तो विषयाची टाळाटाळ केलेली आहे. नवमतदार कसे वाढले, 1 कोटी मतदार कुठून आले, 40 लाख मतदारांची संख्या नेमकी कुठली आहे, व्हिडिओ CCTV footage का देत नाही, असे ठोस उत्तरं निवडणूक आयोगाने देणं अपेक्षित होतं. परंतु निवडणूक आयोगाला कुठल्याही ठोस प्रश्नांची उत्तरं देता आले नाही. त्यांनी उडवाउडवीची उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निवडणूक आयोग उत्तर देते का भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते उत्तर देत आहेत, अशी अवस्था त्या भारतीय निवडणूक आयोगाची झालेली आहे. खऱ्या अर्थाने लोकसभेनंतर आणि लोकसभेत आणि विधानसभेत महाराष्ट्राच्या मतांची चोरी झालेली आहे हे स्पष्ट दिसते आणि म्हणून कालच्या निवडणूक आयोगाची भांबेरी उडलेली आपण पाहतोय. आज जरी सत्ताधाऱ्यांना वाटत असेल की आज आपण शासकीय यंत्रणांचा वापर करून आज आपण हा देश ताब्यात घेतला आहे, परंतु भारतीय जनता पक्ष वाचवण्यासाठी निवडणूक आयोगाची धडपड दिसते, परंतु लोकशाहीची हत्या होत आहे. त्यामुळं मी आव्हान करतो या महाराष्ट्रातील नागरिकांना की आपण आता खऱ्या अर्थाने पुढं आलं पाहिजे आणि आपल्या मतचोरीच्या विरोधात आज आपण बोलायला सुरुवात केली पाहिजे. जय हिंद.